शेतात निघाले रे. काय झाले माहिती आहे काय तुला सांगतो. काय नाही, सगळी एका माळीतली मनी आहेत. कुणालाही शेतकऱ्यांच्यावर प्रेम नाही आहे. सगळी तशीच एकातली आहे सगळी पक्षी. तुला मी सांगतो, शेतकऱ्यांनी कंटाळून शेती कावण्यासाठी सगळी बोंबाबोंब चालू आहे तुला. आता हे प्रत्येक पक्षी शेतकऱ्यावर प्रेम दाखवायला लागले. काय शेतकऱ्यासनी देतोय? आता शाहू महाराजांनी, आमच्या राजर्षी शाहू महाराजांनी शेतकरी आणि कोल्हापूरच्या जिल्ह्यातल्या जनतेसाठी धरण बांधले. किती पाणी मिळते आम्हाला शेतकरी असती. आता तिथं जी वीज तयार होत्या कळंबाडी आणि राधानगरीतली, कर्नाटक सरकार विकत घेते आणि तिथल्या शेतकऱ्यासनी फुकट देते आणि आमचं सरकार आम्हाला विकत आणि ती विकत पण सरळ देत नाही. आता 15मध्ये 8 का 10 दिवस लाईटच नव्हती. ऊस वाळायला लागल्या, धड पाऊस नाही आहे. तुला सांगतो की नाही, वाऱ्यानं खांब बिंब पडल्यात, कॉन्ट्रॅक्टर पण मिळणार. ही वाईट परिस्थिती चालली आहे आणि इकडं दाखवतात. आणि ह्यांच्यात दम असेल की नाही या सगळ्या पक्षांच्या, तर माझं त्यांना चॅलेंज, एक शेतकऱ्याचा पोरगा म्हणून मी चॅलेंज देतो, हिने आमासनी पाणी फुकट द्यावं, लाईट फुकट द्यावी आणि GST BST खतावरची आहे ती सगळी माफ करावी. बघा देतात काय हिंमत असली तर. नुसतं शेतकऱ्यांचं नाव कृषीभूषण म्हणायचं, कृषी हे म्हणायचं, देश म्हणायचा आणि आपल्या पोळ्या भरायच्या. आणि ह्या राजकारणातल्या आतल्या रात गई बात गई, सरडा पण कलर बदलत नसेल तेवढं कलर आणि शब्द बदलत असतात. ह्यांच्या आरोप झालं म्हणजे आरोप आणि दुसरा आरोप करतात तो आरोप नाही आहे. आणि आज मी बघायला लागलोय शेतकरी आणि कंटाळून शेतकरीने शेती कशी विकावी यासाठी यांचं प्लॅन चाललेलं आहे आणि आपापल्या पोळ्या भाजायसाठी. शेतकऱ्यांच्यावर काही प्रेम नाही. आता ऊस जाताना बेताने किती त्रास होतो ह्याच्यावर कधी फॅक्टरी बिक्टरी कोणी आवाज उठवला आहे? तुम्हीच मारा, तुम्हीच तोडा आणि तुम्हीच आणून द्या, हेच चालले आहे. मग कसं व्हायचं? कृषी शेती म्हणायचं, हा माझा भारत देश हा कृषीप्रधान देश आहे म्हणायचं, का उपयोग आहे? आणि ही पण भाषणं टोकतात आणि जनता पण आमची खुळी आहे. आमिषाला थोड्या बळी पडते आणि बोलते. अशी आता गेली कित्येक वर्ष ऐकायला लागली शेतकऱ्यासाठी. आता सांग ना, कर्नाटक शेजारीच कर्नाटक आहे, तिथे सगळे मोफत मिळते शेतकऱ्यासनी आणि आम्हाला विकत देऊन पण बरोबर मिळत नाही, वेळेवर मिळत नाही. हे जी वाईट आहे त्यामुळे. आणि शेती निसर्गाने दिलेली साथ आहे, निसर्ग आहे तसा आहे, नाहीतर काही उपयोग नाही. या नुकसान भरपाई लाख रुपये खर्च व्हायचा आणि 10,000 रुपये नुकसान भरपाई दिली दिली म्हणायची, ही नाटकं चालल्यात. आणि आता मी पेपरला पण बघतो, अगदी सगळ्यांना कृषीच्या बद्दल शेतकऱ्यांच्याबद्दल काहीही नाही आहे. शेतकऱ्यांच्याबद्दल नाटकी ढोंगी आहे. माझी तर इच्छा जर जमत नसेल तरी मिलिटरीच्या ताब्यातच जायला पाहिजे, त्याशिवाय या देशाला शिस्त लागणार नाही, हे लक्षात ठेव. एक देश एक कायदा होऊ शकत नाही. त्यामुळे ही भेदभावाने ह्या आपल्या पोळ्या बसल्यात, आमच्यात भांडणं लावायची, आमच्यात आमच्यात पोळ्या भाजायच्या आणि यांचं चालले. आणि ह्यांच्यात हिंमत असेल तर पद्धती ही जी नेते लोक आहेत हिनी गव्हर्नमेंटच्या कुठल्याही फॅसिलिटी घ्यायला नसायला पाहिजेत. काय गरीब नाहीत, माप श्रीमंत आहे ती लोक. हां, कशाला याची फॅसिलिटी पाहिजे ह्यांच्या खानदानाला? यांच्या काय करायला लागल्या देशासाठी ही? हां, देशाचं वाटोळं करायला लागल्या, स्वतः स्वार्थासाठी मतासाठी काय पण करायला लागल्यात. हे माझे धडधडी आरोप आहेत. Vijay Salokhe-Sardar. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी पण एक शेतकऱ्याचा पोरगा म्हणून बोलतोय. आता रानातच निघालो.